पोलिसांनी या पत्रामध्ये काय म्हटलंय आपण बघतोय. तक्रारीतील घटनाक्रम वस्तुस्थितीवरती आधारित नाही. तक्रारीत प्रथमदर्शनी तथ्य दिसत नाही. तक्रारीत तथ्य नसल्यामुळे गुन्हा दाखल होऊ शकत नाही. घटना सार्वजनिक ठिकाणी घडली नसल्यामुळे गुन्हा दाखल करणं संयुक्तिक नाही. तक्रारीत नमूद घटनेत घटनेस पुष्टीदायक तथ्य वा मुद्दे समोर आलेले नाहीत, समोर आणले नाहीत किंबहुना. तर पुण्यातल्या कोथरूड पोलिसांनी या प्रकरणामध्ये तीन मुलींना शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांवरती कारवाई करा या मागणीसाठी मुलींनी पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये ठिय्या दिला होता. यावेळी आमदार रोहित पवारांनी पीडित मुलां मुलींशी भेट घेत दोषी पोलिसांवरती कारवाईची मागणी केली होती.
आजच रात्रीपासून बऱ्याच गोष्टी हाताबाहेर जाणार आहेत आणि पोलीस प्रशासनाचे सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही, ठराविक लोक खराब काहीतरी करतात म्हणून पूर्ण पोलीस प्रशासनाचं नाव तिथं खराब केलं जातं. त्यामुळे उद्या जाऊन इथली परिस्थिती अशी होईल की इथं हाताबाहेर गोष्टी जाणार आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने अजून वेळ न घालवता इथं असणाऱ्या मुलींना न्याय दिलाच गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
तर पुण्याच्या कोथरूडमध्ये काही तरुणींशी पोलिसांनी गैरवर्तन केल्या केल्याची बातमी पुढे आल्यानंतर आता राज्य महिला आयोगाने माझानं दाखवलेल्या बातमीची दखल घेतली आहे. कोथरूड पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप करणाऱ्या तिन्ही तरुणींशी rupali chakankar चाकणकरांनी फोनवरनं संवाद साधला. तसंच Pune police आयुक्त amitesh kumar यांच्याशी चर्चा करणार असल्याची माहिती rupali chakankaraंनी दिली आहे. kothrud police ठाण्यामध्ये तीन मुलींना मारहाण, शिवीगाळ आणि जातीवाचक शब्द वापरल्याचा आरोप मुलींनी केला. त्यामुळे पुण्यातलं वातावरण चांगलंच तापलंय. पुढची बातमी बघूयात.